मुंबई पोलिसांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबई पोलीस दलातील नव्वद पोलीस हवालदारांना पदोन्नती देण्यात आली आहे. तर एकशे तेरा पोलीस शिपाई आणि पोलीस नाईक यांना पोलीस हवालदारपदी पदोन्नती दिली आहे. मुंबई पोलीस दलातील नव्वद पोलीस हवालदारांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती करण्यात आली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत ही पदोन्नती करण्यात आल्याने निवडणूक आयोगाला देखील या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. सर्व नव्वद पोलीस हवालदारांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर गुणवत्तेने व सेवा ज्येष्ठतेने पदोन्नती देण्यात आली आहे. बुधवारी बदल्या करण्यात आलेल्यांनी बदली आदेशाची प्रत संबंधित पोलीस अधिकारी यांना तात्काळ बजावून त्यांना तात्काळ कार्यमुक्त करावे असे आदेश गृह विभागाने दिले आहे. न्यायालय अथवा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण यांचे आदेशाचा भंग होणार नाही याची पोलीस निरीक्षकांनी दक्षता घ्यावी असे आदेशात नमूद केले आहे. बदली आदेशानंतर जे पोलीस अधिकारी गैरहजर राहतील त्यांना स्थित कार्यमुक्त करण्यात यावे व त्यांना कार्यमुक्त केल्याचा आदेश त्यांच्या निवासस्थानी बजावावा असे आदेशात म्हटले आहे. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.